नमस्कार. नवीन आर्थिक वर्ष सुरू झालंय आणि त्यासोबतच येते Tax Planningची धांदल. आपल्या मेहनतीच्या कमाईतला मोठा हिस्सा टॅक्समध्ये जाऊ नये असं प्रत्येकालाच वाटतं. पण काळजी करू नका, आज आपण टॅक्स वाचवण्याचा एक अगदी सोपा आणि सरळ रोडमॅप समजून घेणार आहोत. हा प्रश्न खरं तर आपल्यापैकी प्रत्येकालाच पडतो, नाही का? आपण इतकी मेहनत करतो आणि पगाराचा एक मोठा हिस्सा थेट टॅक्समध्ये जातो. असं वाटतं की अरे, हे पैसे वाचवता आले असते तर. पण थांबा, एक चांगली बातमी आहे, यावर नक्कीच उपाय आहे. हो, हे अगदी खरं आहे. टॅक्स भरणं हे आपलं कर्तव्य आहेच, पण हुशारीने प्लॅनिंग करून तो वाचवणं हा आपला हक्क आहे. आणि गंमत म्हणजे सरकारनेच आपल्याला पैसे वाचवण्यासाठी काही कायदेशीर मार्ग दिलेले आहेत. आपल्याला फक्त तो रोडमॅप नीट समजून घ्यायचा आहे. तर आजच्या आपल्या प्रवासात आपण हे सहा महत्त्वाचे टप्पे पाहणार आहोत. सुरुवात करूया कलम ऐंशी सी या पायापासून. मग आरोग्य आणि घराचे दुहेरी फायदे, एन पी एसमधून मिळणारी एक्स्ट्रा बचत, पगारातले भत्ते, गुंतवणुकीवरच्या नफ्याचं नियोजन आणि शेवटी या सगळ्याला एकत्र आणून स्वतःची परफेक्ट योजना कशी बनवायची हेही पाहूया. चला तर मग आपल्या मिशन टॅक्स सेव्हिंगची सुरुवात करूया आणि तीही टॅक्स बचतीच्या सर्वात लोकप्रिय आणि मूलभूत कलमापासून, म्हणजेच सेक्शन एटी सी. तर हे कलम ऐंशी सी नेमकं आहे तरी काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर हे सरकारचं एक असं गिफ्ट आहे जे आपल्याला सांगतं की काही ठराविक ठिकाणी गुंतवणूक किंवा खर्च करा आणि आपल्या एकूण उत्पन्नातून दीड लाख रुपये सरळ सरळ वजा करा. म्हणजे उत्पन्न कमी दिसणार आणि टॅक्सही कमी लागणार. एटीसी अंतर्गत पर्यायांची काही कमी नाही. पीपीएफ आणि ईपीएफ सारखे एकदम सुरक्षित सरकारी पर्याय आहेत, तर दुसरीकडे ई एल एस एस सारखे शेअर बाजाराशी जोडलेले पर्याय आहेत जे जास्त परतावा देऊ शकतात. म्हणजे प्रत्येकाच्या गरजेनुसार इथे काही ना काही आहे. आता बघा, इथे दोन लोकप्रिय पर्यायांमधला फरक अगदी स्पष्ट दिसतोय. ज्यांना जास्त धोका नकोय, एकदम सुरक्षित गुंतवणूक हवीय, त्यांच्यासाठी पीपीएफ बेस्ट आहे. पण ज्यांना थोडी रिस्क घेऊन जास्त परतावा कमवायचा आहे, त्यांच्यासाठी ई एल एस एस हा एक जबरदस्त पर्याय आहे. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे याचा लॉक इन पिरियड फक्त तीन वर्षांचा आहे, सगळ्यात कमी.
चला, एटीसीचा पाया तर आपण रचला. आता वळूया आपल्या आयुष्यातल्या दोन सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या मालमत्तांकडे, आपलं आरोग्य आणि आपलं घर. यांचं संरक्षण करताना आपण टॅक्स कसा वाचवू शकतो ते पाहूया.
आरोग्य विमा हा फक्त आजारपणातला मित्र नाही, तर टॅक्स भरतानाही आपला साथीदार आहे. कलम ऐंशी डी मुळे स्वतःच्या आणि कुटुंबाच्या विम्यावर पंचवीस हजार रुपयांपर्यंतची सूट मिळते. आणि जर आपण आपल्या आईवडिलांचा विमा भरत असाल तर त्यावर एक्स्ट्रा सूट मिळते, जी ज्येष्ठ नागरिकांसाठी तर तब्बल पन्नास हजार रुपये आहे. आता ज्यांच्याकडे होम लोन आहे त्यांच्यासाठी तर ही डबल लॉटरी आहे. इथे दुहेरी फायदा मिळतो. कर्जाची मुद्दल परतफेड ऐंशी सी मध्ये मोजली जाते हे तर आहेच, पण त्या व्यतिरिक्त भरलेल्या व्याजावर कलम चोवीस बी अंतर्गत तब्बल दोन लाख रुपयांची एक स्वतंत्र म्हणजे सेपरेट वजावट मिळते.
म्हणजे विचार करा, होम लोनवर वर्षाला तब्बल साडेतीन लाख रुपयांपर्यंतची टॅक्स वजावट. हा खूप मोठा आकडा आहे आणि यामुळे खूप मोठा फरक पडू शकतो.
बरं, घर झालं, आरोग्य झालं, आता आपल्या निवृत्तीचं नियोजन पाहूया. नॅशनल पेन्शन सिस्टम म्हणजेच एन पी एस ही स्कीम फक्त आपल्या म्हातारपणाची सोय नाही करत, तर आज म्हणजे आत्ता आपला टॅक्सही वाचवते.
आणि हे आहे एन पी एसचं खरं सिक्रेट वेपन. एटी सीचे दीड लाख तर आहेतच, पण त्याच्यावर म्हणजे ओव्हर अँड अबव आपल्याला तब्बल पन्नास हजार रुपयांची एक्स्ट्रा सूट मिळते. हा एक असा छुपा बोनस आहे जो बऱ्याच जणांच्या लक्षातच येत नाही. त्यामुळे हे लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे.
गुंतवणूक तर झाली, पण आपल्या पगारातच अशा काही गोष्टी लपलेल्या आहेत का ज्या आपल्याला कर वाचवायला मदत करू शकतात? तर उत्तर आहे हो, नक्कीच आहेत. चला, आता आपल्या पेस्लिपवर जरा लक्ष देऊया.
घर भाडे भत्ता म्हणजे एच आर ए हा आपल्या पगारातला एक महत्त्वाचा टॅक्स सेव्हिंग घटक आहे. या तीन अटींपैकी जी रक्कम सर्वात कमी असेल तेवढी रक्कम आपल्या टॅक्सेबल इन्कममधून वजा होते. जर हे व्यवस्थित क्लेम केलं तर टॅक्समध्ये मोठा फरक पडू शकतो.
आणि मग येतो सगळ्यांचा आवडता स्टँडर्ड डिडक्शन. ही एक सरळ सोट पन्नास हजार रुपयांची सवलत आहे जी प्रत्येक पगारदार व्यक्तीला मिळते. यासाठी कोणतीही गुंतवणूक नको, कोणतीही कागदपत्र नकोत. हा एक फिक्स बोनसच आहे म्हणा ना.
गुंतवणूक वाढताना पाहून खूप आनंद होतो, पण त्या नफ्यावरही सरकारचा टॅक्स लागतो. जेव्हा आपण शेअर्स किंवा म्युच्युअल फंड विकून नफा कमवतो तेव्हा त्याला कॅपिटल गेन्स म्हणतात आणि त्यावर टॅक्स बसतो. चला पाहूया हा टॅक्स कसा वाचवायचा. शेअर बाजारातल्या नफ्यावर टॅक्स वाचवण्याचा एक सोपा नियम आहे. गुंतवणूक एका वर्षापेक्षा जास्त काळ ठेवा. असं केल्याने होणारा नफा लाँग टर्म कॅपिटल गेन मानला जातो आणि यात आपल्या पहिल्या एक लाखाच्या नफ्यावर शून्य टॅक्स लागतो आणि त्यानंतरच्या नफ्यावरही फक्त दहा टक्के टॅक्स.
आता मालमत्ता विकणाऱ्यांसाठी ही एक प्रोटीप आहे जी खूप पैसे वाचवू शकते. जर घर विकून मिळालेला नफा दोन वर्षांच्या आत दुसऱ्या घरात गुंतवला तर कलम चौपन्ननुसार तो संपूर्ण नफा टॅक्स फ्री होऊ शकतो.
ठीक आहे, तर आतापर्यंत आपण टॅक्स वाचवण्याची वेगवेगळी हत्यारं पाहिली. आता वेळ आहे या सगळ्यांना एकत्र आणून स्वतःसाठी एक जबरदस्त वैयक्तिक कर बचत योजना बनवण्याची. तर बघा, एटी सीचे दीड लाख, एन पी एसचे अतिरिक्त पन्नास हजार आणि होम लोनच्या व्याजाचे दोन लाख हे मिळूनच चार लाखांपर्यंतची वजावट शक्य आहे. हे आकडे आपल्याला दाखवतात की योग्य नियोजनाने किती मोठा फरक पडू शकतो.
हा फक्त एक नमुना पोर्टफोलिओ आहे. यात धोका आणि सुरक्षितता यांचा एक बॅलन्स साधण्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्येकाने आपली रिस्क घेण्याची क्षमता आणि भविष्यातली ध्येय ओळखून यात बदल करायला हवा.
तर मग आता कामाला कसं लागायचं? या चार सोप्या पायऱ्यांनी आपण सुरुवात करू शकतो. आणि हो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, टॅक्स प्लॅनिंगसाठी शेवटच्या क्षणाची म्हणजे मार्च महिन्याची वाट बघू नका. आर्थिक वर्षाच्या सुरुवातीलाच गुंतवणूक सुरू करा.
आणि शेवटी हे एक वाक्य कायम लक्षात ठेवा, कर बचत हे फक्त एका वर्षाचं काम नाहीये, तर ही एक सवय आहे आणि ही सवय जितक्या लवकर लागेल तितके फायदे आयुष्यभर मिळत राहतील. म्हणून स्मार्ट नियोजन करा आणि आपल्या मेहनतीच्या कमाईचा पुरेपूर आनंद घ्या.